देशात भाजपनं 45चा आकडा पार केला तर तुम्ही maharashtraतील राजकारण सोडाल असा शब्द द्या, असं आव्हान भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना केलंय.
हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य. उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो, देशात जाऊ दे, maharashtraत गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन. उद्धवजींना खुलं आव्हान आहे, देशात भारतीय जनता पार्टी 45 प्लस जाणार नाही म्हणालात, भाजप 45च्या वर गेलात तर राजकारणातून निवृत्ती घ्याल, त्या ठिकाणी अपमान सहन कराल, मर्दांचा शब्द द्या. आणि जर महायुती म्हणून शिवसेना सोडा उद्धवजी, तुमच्या युतीत 18च्या वर तुम्ही maharashtraत गेलात तर आशिष शेलार राजकारण सोडेल. मर्द असाल तर शब्दावर टिका.